आज खूप दिवसांनी मला असं वाटलं की ही कथा तुम्हाला वाचून दाखवलीच पाहिजे, तर त्यासाठी मी आज ही कथा तुमच्यासाठी खास वाचणार आहे. तर तुम्ही नक्की ऐका आणि तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की सांगा. तर चला आता हा व्हिडिओ पाहता पाहताच आपण ही एक बोधकथा तुम्हाला ऐकवणार आहे. तर कथेचं नाव आहे तुम्हाला कोण आनंदात ठेवतं. तर त्याचं आता कथानक मी सांगणार आहे. एकदा एका वक्त्याने श्रोत्यांमधील एका महिलेला विचारलं, तुमचा नवरा तुम्हाला आनंदात ठेवतो का? तर तिच्या शेजारी बसलेल्या पतीच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तो पती आत्मविश्वासाने पत्नीकडे पाहू लागला. त्याला पूर्ण खात्री होती की ती हो असेच म्हणेल, कारण तिने लग्नापासून कधीच काहीही तक्रार केली नव्हती. पण त्याच्या बायकोनी स्पष्ट आवाजात उत्तर दिले, नाही. ती म्हणाली, माझा नवरा नाही ठेवत मला आनंदी. तिच्या पतीला हे अनपेक्षित होतं. तेवढ्यात ती पुढे म्हणाली, मला माझ्या नवऱ्याने आनंदात ठेवले नाही. मी स्वतःच आनंदात राहते आणि आनंदात राहण्याचा नेहमी प्रयत्न करत राहते. मी आनंदी असावं की नाही याच्याशी त्यांचा काहीही संबंध नाही. माझा आनंद पूर्णपणे माझ्यावरच अवलंबून आहे. कुठल्याही परिस्थितीत आयुष्यातला प्रत्येक क्षण मी आनंदीच राहते. जर माझा आनंद कुणा दुसऱ्यावर, एखाद्या वस्तूवर किंवा विशिष्ट परिस्थितीवर अवलंबून राहिला तर ते माझ्यासाठी खूप कठीण होऊन बसेल. आयुष्यातली प्रत्येक गोष्ट सतत बदलत असते. माणसं, संबंध, आपलं शरीर, हवामान, आपले ऑफिसातले बॉस, सरकारी मित्र, आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य ही यादी न संपणारी आहे. त्यामुळे काहीही झालं तरी आपण आनंदी राहायला हवं, हेच मी आता ठरवलेलं आहे आणि सर्वांनीच ठरवायला हवं असं माझ्या सगळ्या मैत्रिणींना माझे सांगणे आहे. मैत्रिणीच काय, मित्रांना देखील. माझ्याकडे खूप काही असलं काय किंवा काहीच नसलं काय, मी आनंदीच असते. मला कुठे बाहेर जायला मिळालं काय किंवा घरात बसूनच राहावं लागलं काय, मी आनंदीच राहील. मी हा विचारच करत राहते. मी श्रीमंत असले काय किंवा गरीब राहिले काय, मी नेहमी आनंदी राहील. माझं लग्न झालेलं असलं तरी लग्नाआधी मी आनंदीच होते ना, कारण मी आनंदी आहे ती स्वतः माझ्यामुळेच. माझं जगणं दुसऱ्या कोणापेक्षा जास्त चांगलं आहे म्हणून मी आयुष्यावर प्रेम करावं असं अजिबात नाही. कारण आनंदात तर राहायचं आहे, तर आनंदात राहायचं आहे हे मी स्वतःशीच ठरवलं असल्यामुळे मी आनंदी आहे. माझ्या आनंदाची संपूर्ण जबाबदारी मीच घेतलेली असल्यामुळे माझ्याबरोबर जगणाऱ्या कोणालाही मला आनंदी ठेवण्याचं ओझं बाळगावं लागत नाही.
त्यामुळे माझ्याशी बोलताना वागताना त्यांना अतिशय मोकळेपणा जाणवतो आणि यामुळेच मी इतकी वर्ष आनंदात संसार करू शकले आहे. तुमचा आनंद कधीही दुसऱ्या कोणाच्या हाती जाऊ देऊ नका, ही कृपया सर्वांना विनंती आहे. तर अशा प्रकारे ही कहाणी कशी वाटली आणि माझे वाचन कसे वाटले तर सर्वांनी मला नक्की सांगावं ही अपेक्षा. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वातावरण, तर यातून आपल्याला काय मिळाला बोध? वातावरण चांगलं नसलं तरी आनंदी राहा, आजारी असला तरी आनंदी राहा, कठीण परिस्थितीत पैसे नसले तरी आनंदी राहा, कोणी तुम्हाला दुखावलं, कोणी तुमच्यावर प्रेम करत नसलं, अगदी तुम्ही खूप मौल्यवान वस्तू आहात असं जरी कोणी तुम्हाला सांगत नसेल तरी देखील आनंदी राहा. तुम्ही स्त्री असा, तुम्ही पुरुष असा आणि तुम्ही कितीही वयाचे असा, असाच विचार करायला हवा नाही का? तर ही कथा कशी वाटली हे मला नक्की कमेंटद्वारे कळवावे ही माझी नम्र विनंती आहे. आणि जर तुम्हाला अशा प्रकारची कथा ऐकायला आवडत असेल तर मी तुमच्यासाठी रोज नवनवीन कथा घेऊन येत जाईल. तर हे असे आपले छोटे छोटे छंद पूर्ण करता करता आपण अशा प्रकारे छान छान कथा देखील ऐकू शकतो. तर पहा, हे किती सुंदर दिसत आहे आणि याचबरोबर आपली कथा कशी होती हे देखील तुम्ही मला नक्की सांगा. तर पहा, हा छोटासा मनी प्लांट आहे आणि ह्याला साईडनी दोन छोटेसे फ्लॉवर्स लावले, त्यामध्ये देखील मी झाडं ठेवलेली आहेत. तर त्यासोबत हे किती सुंदर दिसते आहे आपण पाहू शकता. अशा प्रकारे आपण देखील एक छोटीशी वस्तू आणि छोटासा वेळ आपला दिला तर तो सार्थकी लागेल असं आपण आशा करूया. तर चला मित्रांनो, हॅपी न्यू इयर, बाय.